हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Culture. Cultureचा मराठीत अर्थ संस्कृती, सुसंस्कार, सुसंस्कृतपणा, जमिनीची मशागत, जोपासना, बुद्धीचा विकास, जंतूची कृत्रिम वाढ, जीवाणू संवर्धक, कला, साहित्य, संगीत वगैरे होत आहे. Cultureला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is very keen to learn about Indian culture. दुसरा वाक्य आहे, He is one of the world's foremost scholar of ancient Indian culture. तिसरा वाक्य आहे, He is a man of culture. चौथा वाक्य आहे, This is a culture of cholera germs.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.